वाळवंटाच्या अंतर्मनात लपलेली ही समृद्ध हडप्पा वसाहत इतिहासाचे नवे दालन उघडते. ही केवळ मातीखालची पुरातत्वीय सापड नव्हे, तर ती आपल्या पूर्वजांच्या प्रगततेची साक्षी आहे. अलीकडे जैसलमेरच्या रातादी री ढेरी या ठिकाणी खूप महत्त्वाचे पुरावे सापडलेत. आपण हडप्पा संस्कृती म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतात मोहेंजोदारो, हडप्पा, कालीबंगन सारखी ठिकाणं. पण जर तुम्हाला सांगितलं की ही प्राचीन नागर संस्कृती राजस्थानच्या वाळवंटात सुद्धा होती, तर याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Sindhu संस्कृती म्हणजेच हडप्पा संस्कृती ही मानवी इतिहासातील प्रगत आणि प्राचीन नागर संस्कृतींपैकी एक मानली जाते. मात्र आजवर तिचं अस्तित्व प्रामुख्याने भारताच्या पंजाब, हरियाणा, गुजरात आणि पाकिस्तानातील सिंध प्रांतापुरते मर्यादित मानले जात होते. परंतु राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यातील रातादी री ढेरी या ठिकाणी अलीकडेच हडप्पा संस्कृतीचे ठोस पुरावे सापडल्यामुळे तिची व्याप्ती थर वाळवंटात सुद्धा होती हे अधोरेखित झाले. ही बाब अत्यंत महत्त्वाची मानली जात असून सिंधू संस्कृतीच्या इतिहासात नवीन दिशा देणारी आहे. राजस्थान विद्यापीठाचे पुरातत्वशास्त्रज्ञ डॉक्टर जीवनसिंग खरकवाल आणि पुरातत्ववेत्त्या पंकज जगाने यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्खननाचे कार्य पार पडले. रामगड तालुक्यापासून 60 किमी अंतरावर आणि पाकिस्तानच्या संदनवाला भागापासून 70 किमीवरील या स्थळावर हडप्पा संस्कृतीशी संबंधित वस्तू व वास्तुशिल्पाचे अवशेष सापडलेत. यामध्ये लाल मातीची भांडी, छिद्र असलेली भांडी, अनुकुचीदार दगडी हत्यारे, माती व शिंपल्यांपासून बनवलेल्या बांगड्या, मध्यवर्ती स्तंभ, पंचकोनी विटा तसेच भट्टीचे अवशेष सापडलेत. या सर्व बाबी हडप्पा संस्कृतीच्या पारंपरिक वास्तुशैलीशी सुसंगत असल्याचे स्पष्ट होते. हे स्थळ केवळ एक लहान ग्रामीण वसाहत नसून हडप्पा संस्कृतीतील कारागिरांचे आणि व्यापार जालाचे केंद्र होते असे मानले जाते. कालीबंगन आणि मोहेंजोदारो येथे आढळलेल्या भट्ट्यांच्या रचनेसारखीच भट्टी येथेही आढळल्यामुळे अशा भागातही समाजशास्त्रीय आणि आर्थिकदृष्ट्या सुसंगत आणि समृद्ध जीवनशैली नांदत होती हे सुचवते. या ठिकाणी सापडलेल्या वस्तूंमधून तेव्हाच्या समाजात व्यापार, कारागिरी, संसाधनांची देवाणघेवाण आणि नागर जीवनशैलीची पातळी उंचावलेली होती हे सूचित होते. या शोधामुळे सिंधू संस्कृतीची व्याप्ती पश्चिमेकडील राजस्थानपर्यंत रुंदावलेली असल्याचे स्पष्ट होते. डॉक्टर खारकवाल यांनी असेही नमूद केलंय, रातादी री ढेरी हे ठिकाण उत्तर राजस्थान आणि गुजरातमधील प्राचीन स्थळांमधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून काम करते. हडप्पा संस्कृती इसवी सन पूर्व 2600 ते 1900 या कालखंडात फुलल्याचे मानले जाते आणि या स्थळाचे ठिकाणी असलेले अवशेषही याच कालखंडातील असल्याचा अंदाज आहे. डॉक्टर जगानी आणि डॉक्टर खारकवाल यांचे तपशीलवार संशोधन आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुनरावलोकन जर्नलमध्ये सादर करण्यात आले. हे संशोधन जागतिक पातळीवर मान्यता प्राप्त झाले तर रातादी री ढेरी हे स्थळ हडप्पा अभ्यासाच्या नकाशावर ठळकपणे विराजमान होऊ शकते. राजस्थान पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाचे वरिष्ठ इतिहासकार डॉक्टर तमेक पनवर यांनीही या संशोधनाचे महत्त्व अधोरेखित करताना असे नमूद केलंय की हडप्पा संस्कृतीतील ग्रामीण वसाहती आणि शहरी केंद्रांमधील परस्पर संबंधांचे प्रतिबिंब या ठिकाणातून दिसून येते. या शोधामुळे हडप्पा संस्कृती ही केवळ काही ठराविक भागापुरती मर्यादित नव्हती, तर ती वाळवंटी प्रदेशातही आपला ठसा उमटवून गेली होती हे स्पष्ट होते. रातादी री ढेरी हे स्थलपुरातत्वीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे ठिकाण असून भारतीय पुरातत्व अभ्यासाला एक नवा संदर्भ देणारे आहे. ही केवळ मातीतील भांडी किंवा विटा नसून त्यामागे लपलेली एक प्रगत व्यापारी, तंत्रज्ञान संपन्न आणि संघटित समाजव्यवस्था आहे. याची जाणीव या संशोधनामुळे नव्याने होते. यातून हडप्पा संस्कृतीचा लौकिक जागतिक स्तरावर पोहोचण्याची नवी संधी उदयाला आली असून भारताच्या समृद्ध इतिहासाचा एक झळाळता अध्याय पुन्हा प्रकाशझोतात आलाय. रातादी री ढेरी हा शोध केवळ एक उत्खनन प्रकल्प नव्हे, तर तो भारताच्या सांस्कृतिक वैभवाचा नव्याने साक्षात्कार आहे. या वाळवंटातील भटकंतीतून मिळालेली ही संस्कृतीची साखळी आपल्या पूर्वजांच्या प्रगतिशीलतेची साक्ष देणारी आहे. ज्या वाळवंटाने आपल्याला नेहमीच शुष्कतेचं प्रतीक वाटत आलं, त्याच वाळवंटात हजारो वर्षापूर्वी माणूस जगत होता, निर्माण करत होता, व्यापार करत होता. हे कल्पनाच किती थरारक आहे. ही केवळ विटांची रचना नव्हे, हे काळाच्या पल्याडून आपल्याशी बोलणारे आवाज आहेत. आणि म्हणूनच ही संस्कृती आपल्या स्मृतीत नव्हे तर अभिमानात जपण्याची वेळ आली आहे. कारण सिंधू संस्कृती फक्त इतिहास नाही, ती आपल्या ओळखीचा एक अविभाज्य भाग आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.